या होळीला शेजारनी सोबत होळी खेळताना मला दिसले ना, ती गुलालाने लाल करील, पण मी बिना गुलालाने लाल करील, लक्षात ठेवा.
आजा, गुगल पे वर चॅटिंग केलेलं पासबुक वर छापून येत नाही ना? अहो, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार की.
सुख म्हणजे नेमकं काय असतंय?
अगं काय माहित, मीच लवकर लग्न केलंय.
अय अय अय, कुठे चालली?
जीव द्यायला.
मग एवढा मेकअप करून?
उद्या पेपरात फोटो नाही का येणार मग?
आयफोन वाल्यांचं अर्ध आयुष्य आरशासमोर फोटो काढण्यातच जातं आणि अर्ध हप्ते भरण्यात.
इस्टेट कमी, पण घरातल्या भांड्यांवरच माझं नाव जास्त आहे.
आपल्यासारख्या कोट्याधीशाचा मुलगा
नवकोट नारायण.
तेच ते नवकोट नारायणचा मुलगा माझ्यासारख्या सामान्य तेच ते अतिसामान्य माणसाचा नोकरी मागायला येतो कसा?
अतिसामान्य.
आपली अर्धी नाती तर तांत्रिक लोकांनी हे बोलूनच संपवली की तुमच्या कोणीतरी घरातल्यांनीच तुमच्यावर करणी केली.
मतदानासाठी का होईना मराठी शाळेकडे वळलं पाऊल. सरकार कोणाचं का असेना, चालू होईल विकासाचं पहिलं पाऊल.
मग भावा, कुठे गेली ती पोरगी? तिची स्टोरी तू बायको म्हणून ठेवत होता, हा कुठे गेली?
नवीन आपलं वर्ष कालन आज लागत नाही, आपलं नवीन वर्ष लागतं गुढी पाडव्याला. तर ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही.
अनन्या, पप्पा तयार झाले लग्नासाठी.
अरे पण मी नाही लग्न करू शकत.
का?
अरे पण मी तुझ्यावर प्रेम करते आणि तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. पप्पांना सांग दुसरी बघायला.
बायका नवऱ्याने 10,000 दिल्यावर सुद्धा तेवढ्या खुश होत नाहीत, जेवढ्या लाडकी बहीण योजनेचे 1,500 जमा झाल्यावर होत आहेत.
ही एप्रिल आणि मे महिना लय विचित्र असते बर का. कोणी बायको माहेरी गेली म्हणून खुश असते, तर कुणी आपलं जुनं प्रकरण माहेरी आलं म्हणून खुश असते. ही एप्रिल आणि मे महिना लय विचित्र असते बर का. कोणी बायको माहेरी गेली म्हणून खुश असते, तर कुणी आपलं जुनं प्रकरण माहेरी आलं म्हणून खुश असते.
लाडा.
का हो?
हा.
तुम्ही कोण्या दिवशी झाले होते?
मी शनिवारी. आणि तू?
मी रविवारी.
शक्यच नाही.
का?
रविवारी तर सुट्टी असते.
तुम्ही किती वाजता झाले होते?
मी 3:30 वाजता.
शक्यच नाही.
का?
त्या दिवशी हाफ डे असते.
आतापर्यंत ठरलेलं सत्य आहे बरं का, ज्या बायका दिसायला खूप सुंदर असतात ना, त्यांचे नवरे नेहमी टकलेच असतात बरं का.